महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यात सध्या बिबट्यांनी धुमाकूळ घातलाय. नांदेड जिल्ह्यामध्येही अनेक गावात बिबट्याची दहशत निर्माण झाली आहे. नांदेड जिल्ह्यात पंचवीस बिबटे आढळून आल्याची नोंद वन विभागाकडे झाली आहे. अर्धापूर तालुक्यातील रोडगी, पांगरी, निमगाव, चोरंबा या गावात बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. शेतीतील आखाड्यावरील पाळीव प्राण्यांना बिबट्या लक्ष्य करत आहे. अर्धापूर तालुक्यातील या गावात बिबट्याची दहशत पसरली आहे. रोडगी येथील शेतकरी शिवाजी कदम यांच्या आखाड्यावरील दावणीला बांधलेल्या वासराचा बिबट्याने फडशा पाडला. बिबट्याच्या दहशतीमुळे शेतीतील कामे करण्यासाठी महिला मजूरदार येण्यास तयार नाहीत. त्यामुळे बिबट्याच्या दहशतीने शेतीतील कामे देखील खोळंबली आहेत. बिबट्याच्या वावराने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
ची दहशत आमच्या भागामध्ये जवळपास पंधरा दिवसापासून खूप दहशत आहे बिबट्याची. पण इतके दिवस तरी अफवा होत होते, पण काल आमच्या गावातलाच आमच्या मित्राचंच वासरू काल फस्त केलेलं आहे बिबट्याने. तर त्याच्या ते सगळं ते हे बी झालेलं वन विभागाने येऊन टीमनं पंचनामे करून ते करून त्याची माहितीही सखोल देऊन ते बिबट्यानं खाली असं हे बी केलं आहे. त्याचं प्रशासनाला एवढीच विनंती करतो की सर, शेतीचं खूप मोठं नुकसान होतं याच्यामध्ये. प प्र पहिलं पहिलं म्हणजे आधी शेतीमध्ये कोणी रोजदार येणार, पण आता इकून तिकून भेटला रोजदार तर त्याला पैसे जास्त द्यावं लागाले, ते तर झाले, पण त्याच्यासोबत कामं पडून आपणही शेतात राहावं लागाले, बाहेरचे सगळे व्यवहार सोडून शेतामध्ये राहावं लागाले. आणि दुसरा एक म्हणजे मेन मुद्दा सर म्हणजे माझा एकच आहे, त्या मुद्द्याविषयी मी आता उद्या मी निवेदन देणार आहे, सगळं बोलणार आहे. ते दिवस शेत रात्रीचीच लाईट शेतात शेतकऱ्यासाठी येते, ते दिवसाचंच भीतीचं वातावरण, पण हे रात्रीच लाईट दिल्यानं नाही गेला जाणं तोंडातला घास वाळून जाईल म्हणून शेतकऱ्याला ते भिजवा जावंच लागली. एक शेतकऱ्याचा जीव वाचू आणि शेतकऱ्यासाठी चांगला उपाय म्हणून प्रशासनानं किंवा महावितरणं यांनी दिवसाची लाईट देऊन आम्हाला सहकार्य करावे, एवढीच विनंती सर माझी.
भीती चांगलीच भीती आहे आणि रोजदार आहोत आम्ही, आम्हाला तर शेताला यावंच लागते. आमच्यासोबत असेच गडी माणूस राहू द्यावं लागले. नसा मग गडी माणूस नसलं तर घरीच रोजदाराला घरी राहता येत नाही. मग काहीतरी शासनानं करावं, आमची एवढीच इच्छा.
लहान लेकरं.
लहान लेकरं येतं सोबतच राहतात, मग काय याच्या काहीतरी मार्ग काढावा.
माझं नाव शिवाजी नारायण कदम. काल आमच्या त्या गाईचं वासरू खालेलं आहे. काल अ, दोन तीन दिवस झाले समजा गा वासराला बी. आणि दुधा दुधाची गाय आहे आमची. एक तर गाय ते वासरू तर गेलेच, एक तर गाईचं दूधही गेले. एका वर्षापासून बाळ पा बाळगावलो आम्ही तिला. दूध तर नाही जे आपण अजून एक वर्ष पुन्हा बाळगावं लागणार आहे. आमचं तर नुकसान झालेलंच आहे. आपलं झालं झालं, इतर कोणाचं होऊ नये याच्याकरता वन विभागाने त्याची काय नोंद घ्यायला पाहिजे. आणि असं सगळीकडेच वातावरण झालेलं आहे.
वन विभागाचे अधिकारी आले.
वन विभागाचे अधिकारी आले होते, पाहून गेले आणि डॉक्टरसुद्धा आले होते, त्यांनीसुद्धा येऊन बघून गेलेले आहे. तक्रार द्यायची द्या म्हणले ते, तसं काही नाही.